आताची ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येते. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय गटातून सुरेश भीमाजी गडगे हे 9000 पेक्षा जास्त मतांनी निवडून आले. त्यांचे प्रतिस्पर्धी निलेश भुजबळ यांना फक्त 221 तर रेहमान इनामदार यांना केवळ 116 मते मिळाली. 360 मते बाद झाली असून सुरेश भीमाजी गडगे यांचा दणदणीत विजय झालाय. खुल्या गटासाठी सत्यशील शेरकर यांना पडलेली मते 10,423 तर संतोष नाना खैरे यांना 10,025 मते मिळाली. सुधीर खोकराळे यांना 10,057 व अपक्ष रेहमान इनामदार यांना अवघे 349 मते मिळाली आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
दोन उमेदवारांमुळे खरं तर ही निवडणूकला सामोरं जायला लागलं, परंतु सामोरं जर जायला असलं तर आम्ही चारही उमेदवार आता या ठिकाणी निवडून आलेलो आहे. विजय या ठिकाणी झालेला आहे. उमेदवार लोकशाही आहे, त्यामुळं उमेदवार उभे राहू शकतात, परंतु उभे राहिलेले असेल तरी त्यांना त्यांचा मान सन्मान या निमित्ताने ठेवला जाईल. कारखान्याच्या बाबतीमध्ये सगळ्यांना एकत्रित घेऊन योग्य दिशेने आम्ही सर्व संचालक मंडळी या ठिकाणी वाटचाल करू. सध्या कारखान्याची परिस्थिती असलेले आर्थिक नियोजन असेल किंवा अनेक गोष्टी शेतकऱ्यांसाठी जे योग्य प्रकारे आम्हाला जे काही निर्णय घ्यायचे ते योग्य प्रकारे घेतले जातील, अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं सर्व सभासदांना देतो. सभासदांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला त्याला आम्ही सर्व मंडळी पात्र राहून योग्य ते दिशेने विघ्नहर कारखान्याची वाटचाल आम्ही सर्व मंडळी या निमित्तानं करू असा विश्वास देतो.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये आज काल जे मतदान झालं त्याची आज मतमोजणी होती. शिरोलीच्या या प्रांगणामध्ये आपण पाहतोय, माझ्या मागे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. त्यांनी नुकताच निकाल जाहीर केला आहे आणि अपेक्षेप्रमाणे चेअरमन सत्यशील दादा शेरकर आहेत, त्यांचं पॅनल हे 17 जागा बिनविरोध निवडून आल्यानंतर विद्यमान चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांचं पॅनल हे 21 पैकी 17 जागी त्यांनी बिनविरोध त्यांचे उमेदवार निवडून आले होते. त्यानंतर काल झालेल्या मतदानामध्ये सर्वात जास्त मतदान हे सत्यशील दादा शेरकर यांना पडले. शेरकर यांना जवळजवळ 10,423 मते. त्यानंतर सुधीर खोकराळे जे नौके पहिल्यांदाच या निवडणुकीत सामोरे गेले त्यांना 10,057 व विद्यमान संचालक संतोष नाना खैरे यांना 10,025 मते पडलेली आहे आणि जे अपक्ष उमेदवार होते रहमान इनामदार त्यांना अवघी 349 मते पडलेली आहेत. अशा प्रकारे सत्यशील शेरकर यांचा या विघ्नहर सहकारी साखर कारखान्यावर पुन्हा एकदा विजय झालेला आहे आणि त्यांची सत्ता या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, Aapla Awaj, जुन्नर.